सासू मेल्यानंतर जास्त दुःख होतं का आई मेल्यानंतर जास्त दुःख होतं? स्त्रीच्या बाबतीत, हा, पुरुषांच्या बाबतीत नाही, स्त्रीच्या बाबतीत सासू मेल्यानंतर जास्त. मग सासू मेल्यानंतर सून रडत असते आणि आई मेली म्हणून लेक रडत असते. आता दोघींच्यातलं रडणं खरं कोणतं? लेकीचं रडणं हे खरं असतं, कारण का ती म्हणते आई आहे तोपर्यंत काही काळजी नव्हती, म्हणजे भाऊ मला विचारू देत नाही तर नाही विचारू देत. लेकीला गरजही नसते माहेरकडली काही, पण आई आहे म्हणून आईला बघण्यासाठी का असेना, ज्या अंगणात खेळलो, ज्या अंगणात राहिलो, ज्या घरात राहिलो त्या घरात मला पाय ठेवता येत होता, आई आहे तोपर्यंत. म्हणून तिच्या रडण्यापाठीमागं एक उदात्तता असते आई, आईच्या भूमिकेविषयी. आणि सासू गेली त्या ठिकाणी रडणं असतं. आता ती कशासाठी असतं याचा विस्तार आता करत नाही, लक्षात आलं का बघा. मग दोन्ही रडणं दिसतं, दृश्य स्वरूपानं जरी एक दिसत असलं, एखादा सामान्य आमच्यासारखा गेला तर तो म्हणेल की दोन्ही लेकीच आहे, दोघी एवढ्या ऊर बडवून घेत असतात, पण त्या ऊर बडवण्यामध्ये सुद्धा, रडण्यामध्ये सुद्धा एकीचा आत्यंतिक जिव्हाळा आणि दुसरा वरवरचा देखणेपणा, हा जो भाग आहे याच्यामध्ये असतो. म्हणून भक्तीमध्ये वरवरचा देखणेपणा ज्या वेळेला येतो त्यावेळेला असं आख्यायिका तयार होईल की काय ते भक्तीमध्ये रममाण होतात, पण आत लक्षात आलं का बघा. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला अनेक पटीनं भक्ती करता येते. त्याच्यामध्ये पुराणापासून आजपर्यंत अनेक प्रकारच्या भक्ती सांगितल्या, पण शास्त्रानं शिक्कामोर्तब केलेल्या ज्या भक्ती आहेत त्या भक्ती नऊ आहेत. श्रवणम, कीर्तनम, विष्णुस्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्य, सख्य, आत्मनिवेदनम, या नऊ प्रकारच्या भक्ती या आपल्यासाठी समोर ठेवलेल्या आहेत. याची काही उदाहरणं पण दिलेली आहेत पाठीमागं. मग आम्ही आहे संसारिक, आम्ही कोण आहे? संसारिक आहे. मग संसारिकांच्यासाठी काय भक्ती? संसारिकांच्यासाठी सुद्धा भक्ती आहे. अवघ्या वाटा झाल्या क्षीण, अवघ्या.